मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारचा अर्थसंकल्प उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी 28 जून रोजी सादर केला. यात महिलांसाठी अनेक मोठ्या घोषणा करण्यात आल्यात. महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात सर्वांचं लक्ष वेधून घेणारी घोषणा म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रात ही योजना आणण्यात आली आहे अशा चर्चात राज्यातील महिला आणि मुलींनी स्वावलंबी, आत्मनिर्भर होण्यासाठी तसंच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारची ही महत्त्वपूर्ण योजना घोषित करण्यात आली आहे. मित्रांनो, या अर्थसंकल्पात लक्षवेधी ठरलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नेमकी काय आहे, या योजनेचा कुणाकुणाला फायदा होईल, या संदर्भात काय निकष आहेत, कधीपर्यंत याची मुदत आहे, नेमकी किती मदत यातून मिळणार आहे आणि या योजनेचा फॉर्म कसा भरायचा, त्यासाठी कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता आहे, या सगळ्याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमधून करणार आहोत. नमस्कार, मी स्नेहा आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari. मंडळी, अर्थमंत्री अजित पवार यांनी 28 जून रोजी राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सभागृहात मांडला. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा अर्थसंकल्प महत्त्वाचा आहे. अर्थसंकल्प मांडताना अजित पवारांनी मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेची घोषणा केली. 1 जुलै म्हणजे आजपासूनच या योजनेची अंमलबजावणी केली जाणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत 21 ते 60 वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहेत. मित्रांनो, 26 जानेवारी 2023 पासून मध्य प्रदेशामध्ये माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान सरकारनं लाडली बहना योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत महिलांना प्रति महिना 1000 रुपये देणार असल्याचं जाहीर करण्यात आलं होतं. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या कार्यकाळात ही योजना चर्चेत राहिली. तसंच या योजनेमुळे त्यांना मामा आणि भैया या नावानं लोकप्रियता सुद्धा मिळाली आणि याचा त्यांना निवडणुकीत राजकीय फायदा सुद्धा झाला. याच धर्तीवर महाराष्ट्रात युती सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आणली आहे. यासाठी अजित पवार यांनी अर्थसंकल्पात 46,000 कोटी रुपये निधी मंजूर केलाय. कमीत कमी 3.5 कोटी महिलांना या योजनेचा फायदा होण्याची शक्यता आहे. तर मंडळी, आता आपण या योजनेसाठी कोण पात्र आहे याची थोडक्यात माहिती घेऊयात. तर योजनेत GR मध्ये मेन्शन केल्यानुसार या योजनेसाठी पात्र असलेली लाभार्थी महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला यांना याचा लाभ मिळेल. किमान वयाची 21 वर्ष पूर्ण आणि कमाल वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत याचा लाभ घेता येईल. तसंच सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँकेत खातं असणं आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावं. सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचं हमीपत्रही भरून देणं आवश्यक आहे.
हे झालं पात्र महिलांसाठीचा निकष. आता कोणत्या महिला या योजनेसाठी अपात्र असतील ते देखील थोडक्यात पाहूयात. तर ज्यांच्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक आहे त्या महिला या योजनेसाठी अपात्र असतील. तसंच ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे अशांनाही याचा लाभ घेता येणार नाही. पुढं ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, सरकारी उपक्रम, सरकारी मंडळ किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत अशा घरातील महिलांना याचा लाभ मिळणार नाही. दरम्यान सदर लाभार्थी महिलेनं शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500 रुपयांपेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर त्या महिलेला सुद्धा याचा लाभ घेता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत अशा घरातील महिलांना याचा लाभ मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य आहेत अशा घरातील महिलांना याचा लाभ मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरापेक्षा जास्त शेतजमीन आहे अशा घरातील महिलांना याचा लाभ मिळणार नाही. पुढं ट्रॅक्टर वगळून ज्यांच्याकडे 4 चाकी वाहनं त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत अशा घरातील महिलांना याचा लाभ मिळणार नाही. मंडळी, आता तुम्ही व्हिडिओमध्ये सर्वात महत्त्वाचा पार्ट ऐकणार आहात. सदर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कसा करायचा, कुठे करायचा, कधी करायचा याची चर्चा आता आपण करूयात. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेच्या लाभासाठी आपण ऑनलाईन अर्ज करू शकतो. शासनाच्या पोर्टलवर किंवा मोबाईल ॲपद्वारे किंवा तुमच्या जवळच्या सेतू सुविधा केंद्रांद्वारे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील अर्ज भरू शकता. खरं तर आजपासून अर्ज भरण्यासाठी शासनाकडून अधिकृत वेबसाईट सुरू करण्यात येणार होती, पण अद्याप त्याबद्दलचे अपडेट मिळाले नाहीत. शासनाकडून जशी अर्ज भरण्यासाठी वेबसाईट सुरू केली जाईल तसं आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन आणि कमेंट बॉक्समध्ये त्याची लिंक प्रोव्हाइड करू. दरम्यान ज्यांना शक्य आहे त्यांनी ऑनलाईन हा अर्ज भरला तरी चालेल, पण जे ऑनलाईन अर्ज कसा भरतात याबद्दल माहिती नाही त्यांनी चुका टाळण्यासाठी जवळच्या सेतू केंद्रामध्ये जाऊनच फॉर्म भरावा. काही ठिकाणी गावातच अंगणवाडी केंद्रात, ग्रामपंचायत, वार्ड, सेतू केंद्रात अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध करून देणार असं गाव पातळीवरील प्रशासनानं निर्णय घेतलाय. तुमच्या पण गावात अशी काही सोय करता येईल का यासाठी तुम्ही ग्रामपंचायत कार्यालयाशी संपर्क साधू शकता. दरम्यान अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्या नागरी, ग्रामीण आणि आदिवासी कार्यालयात आणि सेतू सुविधा केंद्र यांच्याकडे भरलेले अर्ज त्या त्या ठिकाणी नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्यक्ष यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती दिली जाईल. आजपासूनच म्हणजे 1 जुलै 2024 पासून अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली असून 15 जुलैपर्यंत तुम्हाला अर्ज भरता येईल. तर 16 जुलै रोजी याची तात्पुरती यादी प्रसिद्ध होईल.
16 जुलै ते 20 जुलैपर्यंत या तात्पुरत्या यादीवर हरकती किंवा तक्रार दाखल करू शकतो. तक्रार किंवा हरकती यांचं निवारण करण्याची मुदत 21 जुलै ते 30 जुलै असेल. त्यानंतर अंतिम यादी ही 1 ऑगस्ट रोजी प्रसिद्ध होईल. ज्यांची ज्यांची नावं अंतिम यादीमध्ये आहेत त्यांनी 10 ऑगस्टपर्यंत बँकेत आपल्या खात्याची eKYC करणं बंधनकारक आहे. 14 ऑगस्ट रोजी लाभार्थी महिलांना निधी त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. त्यानंतर दर महिन्याला 15 तारखेपर्यंत पात्र महिलांना 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केले जातील. तशी अर्ज भरण्यासाठी शासनाकडून कोणतीही फी आकारण्यात आलेली नाही, पण जर तुम्ही सेतू केंद्रात जाऊन फॉर्म भरले तर तुम्हाला अतिरिक्त पैसे द्यावे लागू शकतात. ती रक्कम 50 रुपयांपासून 100 रुपयांपर्यंत असू शकते. अर्ज भरताना कुटुंब प्रमुखाचा वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असल्याचा उत्पन्नाचा दाखला असणे गरजेचं आहे. त्याचसोबत महिलेचा महाराष्ट्राची रहिवासी असल्याचा किंवा महाराष्ट्रात जन्म झाल्याचा दाखला असणं गरजेचं आहे. तसंच महिलेनं कुटुंबाचं रेशन कार्ड, स्वतःचं आधार कार्ड आणि बँक खात्याच्या पासबुकची झेरॉक्स सोबत असणं गरजेचं आहे. अर्जदार महिलेनं स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणं आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि eKYC करता येईल. मित्रांनो, राज्यातील महिला आणि मुलींना स्वावलंबी, आत्मनिर्भर करण्यासाठी तसंच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारची ही महत्त्वपूर्ण योजना घोषित करण्यात आली आहे, असं सत्ताधाऱ्यांनी या योजनेची घोषणा करताना स्पष्ट केलं. 26 जानेवारी 2023 पासून मध्य प्रदेशामध्ये माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान सरकारनं लाडली बहना योजना सुरू केली होती. शिवराज सिंग यांनी मध्य प्रदेशची विधानसभा निवडणूक बहुमतात जिंकली, त्यात या योजनेचा मोठा वाटा असल्याचं बोललं जातं. महिला मतदारांनी त्यांना भरभरून मत दिलं होतं. महाराष्ट्र सरकारनंही येणारी विधानसभा निवडणूक आणि महिला मतदार डोळ्यासमोर ठेवून ही योजना राबवल्याचं बोललं जात आहे. राजकारण काहीही असो, पण अडचणीत असलेल्या महिलांना या योजनेमुळे थोडाफार आधार मिळेल ही आशा सध्या तरी दिसतीये. पण मित्रांनो, तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल काय वाटतं आणि आम्ही सांगितलेली माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अजून असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.